नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जे आरोपी आहेत त्यांना फाशी द्या अशी मागणी होत आहे NSUI आणि युवक काँग्रेसच्या वतीने. आपण बघू शकता, हे बघू शकता, युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ता आहेत ते आक्रमक झालेले दिसत आहेत. ते बॅरिगेटला धक्का मारताना दिसत आहेत. बघू शकता आपण इथे युवक काँग्रेसचे हे कार्यकर्ता आहेत, NSUIचे हे कार्यकर्ता आहेत. देवगिरी येथे हे कार्यकर्ता पोहोचलेले आहे. पोलीस आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ता यांच्यामध्ये झडप होताना दिसत आहे. बॅरिगेट ढकलताना हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहेत. त्यांना रोखताना, त्यांना थांबवताना पोलीस दिसत आहेत. आणि एकूणच देवगिरी या भागा परिसरामध्ये जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या निवासस्थानाजवळ आता युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांना डिटेन करताना, पोलीस व्हॅनमध्ये डिटेन करताना आपण बघू शकता. हे बघू शकता, युवक काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत कुणाल राऊत यांना डिटेन केला. एका एका युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलीस व्हॅनमध्ये नेताना आता दिसत आहेत. हे संपूर्ण दृश्य आम्ही जे दृश्य तुम्हाला दाखवत आहे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावरील हे दृश्य आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे आक्रमक झालेले आहेत युवक काँग्रेसचे कार्यकर्ता, हे आक्रमक दिसत आहेत. हे बघा.
मुर्दाबाद! नारियों के सम्मान में जो बदलापुर में हुए, ये हमारी सरकार फेल हो चुकी है इसमें। हमारी महाराष्ट्र सरकार जो महिलाओं को 1500 रुपये महीने दे रही है, पहले महिलाओं को सुरक्षा दे, बाद में महिलाओं को तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हे बघा, ज्या प्रकारनी महाराष्ट्रामध्ये हा पाचवा रेप महाराष्ट्रामध्ये झाला आहे, ज्या प्रकारनी महाराष्ट्राला रेप कॅपिटल देशाचा करत आहे, अजून ज्या प्रकारनी हे केस मध्ये गव्हर्नमेंट 11 तास लेट झाली, अजून त्याच्यानंतर लाठीचार्ज.
तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं
कोसळला गेलेला आहे. तर अशा वेळेस जर गृहमंत्र्यांना राजकारणपेक्षा दुसरं काही काम करायला वेळ नसेल तर त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि लॉ अँड ऑर्डरला परत आणण्यासाठी, परत लॉ अँड ऑर्डरचा सिस्टम मेंटेन करण्यासाठी आम्ही काय करू ते आज आम्हाला इकडे आंदोलन करायची गरज पडली.
पोलिसांनी काल कारवाई केली, SIT देखील स्थापना झाली.
पोलिसांनी कारवाई केली, काय कारवाई आता सगळं माहितीच आहे ना कोणी केलेलं आहे, तर मग तुम्ही फाशी का नाही देता हा आमचा प्रश्न आहे.
आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे, आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे, त्याकडे काहीतरी व्यवस्था आहे.
कायद्याचा राज आज आपल्याला याला लगेच फाशी द्यायला पाहिजे.
आठवड्याभरात फाशी द्यायला पाहिजे. अशा लोकांना, अशा नराधमांना लगेच पब्लिक मध्ये सोडून दिलं पाहिजे आणि पब्लिकच्या भरोश्यावर सोडून दिलं पाहिजे. आज आमच्यासारख्या महिलांनी कुठे जावं? आज महाराष्ट्रामध्ये 1 लाख पेक्षा जास्त महिला मिसिंग आहे. काय करतात हे गृहमंत्री या विषयावर? काही नाही करून राहिले. आज त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये 100 कोटीची एमडीची फॅक्टरी भेटते, ड्रगची फॅक्टरी भेटते. ड्रग इतका जास्त वाढून गेलेला आहे. हिट अँड रन सारखे इतके मोठे मोठे केसेस होतात, तरीही गृहमंत्री काही करत नाही, खाली बसून राहतात.
तुम्हाला काय वाटते, कायद्याची नीट अंमलबजावणी होत नाही का?
न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही का? न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही का?
कायद्याची नीट अंमलबजावणी होत नाही का?
न्याय व्यवस्था आमचा विश्वास गृह मंत्रालयावर नाही आहे, पूर्ण लॉ अँड ऑर्डर न्याय व्यवस्थेवर विश्वास असला तरी गृहमंत्री जेव्हा पूर्ण सिस्टम त्यात आरोपीला वाचवण्यासाठी लागतो तर कसा विश्वास बसला आमच्या न्याय व्यवस्थेवर?
न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही आहे का? न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही आहे का?
कायद्यावर विश्वास नाही का तुमचा?
कायद्यावर विश्वास आहे दादा, म्हणूनच आम्ही आज इथे माग करायला आलोय की लगेच या जो आमची डेमोक्रेसी आहे, आमचा संविधान आहे, तो आम्हाला अधिकार देतो की आम्ही या सगळ्या जो चुकीच्या गोष्टी घडून राहिलेल्या आहेत त्याचा निषेध करू.
घटना झाली, आज कामठीला पण घटना झाली, तर यावरून आपल्याला समजू येते की आपल्या महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहे यांच्या कुठेही कोणत्या आरोपीवर कोणतीही कानुनी कारवाई किंवा काही करण्याचे प्रयत्न नाही करत आहे. म्हणून त्याच्या विरोधात आज आम्ही देवगिरीला इथं पूर्ण युवक काँग्रेस आणि एनएसयूआयचा मोर्चा घेऊन इथं आलेलो आहोत. आणि आमची मागणी आहे की बदलापूरचे जे आरोपी आहे त्याला फाशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर झाला पाहिजे. जेव्हा तुम्ही एका दिवसात सरकार बदलू शकता, एका दिवसात तुम्ही मोठे मोठे काम करू शकतात, नवीन सँक्शन आणू शकतात, संविधान बदलू शकतात, तर तुम्ही एका दिवसात त्या आरोपीला फाशी काऊन नाही देऊ शकत? बदलापूरच्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, हे आमची मागणी आहे.
काँग्रेसच्या वतीने आपण बघू शकता कशा प्रकारे पोलीस व्हॅन मध्ये आता या तरुणींना घेऊन जाताना दिसत आहेत. जे युवक काँग्रेसच्या तरुणी आहेत त्यांना घेऊन जाताना.
नाही चलेगी.
ए रवी माईक जोड, रवी माईक जोड ना.
या सिस्टमला लाज वाटायला पाहिजे. जेव्हा आम्ही आमच्या अधिकारासाठी महिला उतरतात तेव्हा अशा प्रकारे त्यांची आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो या सरकारकडनं.
रवी माईक जोड.
अशा सरकारकडनं आम्ही अपेक्षा ठेवायचं तर काय ठेवायला, हा प्रश्न आमच्या समोर आहे. आज आम्ही काय चुकीची मागणी करून राहिलेलो आहे? ज्या गृहमंत्र्यांना सिस्टम सांभाळता नाही येते त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
रवी माईक आगे लाव.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।